परदेशात असलेल्या भारतीयांनाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करता यावा, आपल्या लाडक्या बाप्पाचा पाहुणचार करता यावा, यासाठी बदलापूरचे गणपती बाप्पा यंदा मार्च महिन्यातच परदेशी वारीला रवाना झाले आहेत. बदलापूरचे तरुण उद्योजक निमेश जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशन्सकडून दरवर्षी परदेशात गणेश मूर्ती पाठवल्या जातात. गेली आठ वर्षांपासून निमेश जनवाड यांच्या माध्यमातून अखंडपणे गणेश मूर्ती पाठवल्या जात आहेत. सुरुवातीच्या काळात अगदी शंभर दीडशे मूर्त्यांपासून ते आता अडीच लाख मूर्त्यांचा हा यशस्वी प्रवास अजूनही सुरूच आहे. बाप्पांचा हा प्रवास लांबचा असल्या कारणानं अगदी सहा महिने आधीपासूनच गणपती बाप्पाच्या परदेशवारीला सुरुवात होते. तर यंदा देखील चिंतामणी क्रिएशन्सच्या माध्यमातून कॅलिफोर्नियाला गणपती मूर्तींचा पहिला कंटेनर रवाना झाला असून येत्या मे महिन्याच्या अखेरपर्यंत तब्बल अडीच लाख गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जाणार आहेत. बदलापूर ते कॅलिफोर्निया ते अगदी जगभरातील हा बाप्पांचा संपूर्ण प्रवास चिंतामणी क्रिएशनचे निमेश जनवाड यांनी ठाणे लाईव्ह सोबत बोलताना सांगितला.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बदलापूरचे बाप्पा परदेशवारीला निघालेले आहेत. मराठी उद्योजकांचा यशस्वी प्रवासाचा आढावा घेत घेत सध्या आपण बदलापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि चिंतामणी क्रिएशनचे सर्वे सर्वा संस्थापक अध्यक्ष निमेश प्रभू जनवाड आपल्यासोबत जोडले. आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, ठाणे लाईव्ह मध्ये अगदी मनापासून स्वागत.
Thank you.
बदलापूरचे बाप्पा परदेशवारीला निघालेले आहेत, म्हणजे काही अरेबियन देश सोडले तर जगभरात तुमचे बाप्पा पोहोचतात. काय सांगाल एकंदरीत?
चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी लाखो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती परदेशांमध्ये पाठवत असतो. यामध्ये America, Australia, Canada, Mauritius, Singapore अशा असंख्य देशामध्ये, म्हणजे एक अरेबियन कंट्री दुबईमध्ये सुद्धा, शारजा, अबुधाबी या ठिकाणी सुद्धा आपले गणेश मूर्ती जातात आणि परदेशात भारतीय सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, त्यासोबतच भारतीय सणांना लागणाऱ्या वस्तू आम्ही दरवर्षी निर्यात करत असतो.
खरं तर ऑगस्टमध्ये गणेशोत्सव साजरा होणार आहे, परंतु आता लगभग सुरू झालेली आहे. काय याच्या मागचं कारण आणि हा प्रवास कसा असतो महत्त्वाचं म्हणजे?
आमच्या या कंपनीमध्ये स्किलफुल्स लेबर्स, जे गणेश मूर्ती बनवणारे लेबर्स लोकांची आमची फार मोठी टी टीम आहे. गरजू गणेश मूर्तिकारांना आम्ही सोबत घेऊन बारा महिने गणेश मूर्तीचं उत्पादन करत असतो आणि मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यास आम्ही सुरुवात करतो. ते मे अखेरपर्यंत सर्व जगभरामध्ये गणेश मूर्ती चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून आम्ही पाठवत असतो.
मागील आठ वर्षांपासून तुम्ही ही सेवा देत आहात. कसा एकंदरीत सुरुवात कशी झाली होती, हा प्रवास कसा आहे आणि आज यशाच्या उच्च शिखरावर पोहोचलेत, जे रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्ष झालेलं आहे, या प्रवासाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आठ वर्षापूर्वीपासून आम्ही गणेश मूर्ती परदेशात पाठवण्याला सुरुवात केली. सुरुवातीला व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर आम्ही अगदी पन्नास ते शंभर गणेश मूर्तीपासून परदेशात मूर्त्या पाठवण्यास सुरुवात केली आणि त्याच्यानंतर हळूहळू आम्ही परदेशात पाठवण्यासाठी ज्या ज्या स्किल्सफुल्स ॲक्टिव्हिटीज आहेत, जे क्वालिटी ऑफ प्रोडक्ट्स आहे, त्याच्यानंतर उत्कृष्ट पॅकेजिंग आहे, त्यासोबत आम्ही त्याच्यावर कंपनीच्या मार्फत आम्ही त्याच्यावर अभ्यास करून आर एन डी करून रिसर्च अँड डेव्हलपमेंट करून चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट आम्ही क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आणि अनब्रेकेबल शाडू मातीच्या गणेश मूर्ती म्हणजे अगदी ब्रेक होणार नाहीत अशा पद्धतीने पॅकेजिंग करून आम्ही परदेशात पाठवण्यास सुरुवात केली. सुरुवातीच्या वर्षी आम्ही शंभर दीडशे गणेश मूर्तींपासून सुरुवात केली. हळूहळू हा टप्पा वाढत गेला. दहा हजार गणेश मूर्ती, पंधरा हजार, त्याच्यानंतर पंचवीस हजार, पन्नास हजार आणि गेल्या वर्षी आम्ही एक दीड लाख गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या. आणि उत्कृष्ट कामाचा दर्जा पाहता दरवर्षी आमच्या या गणेश मूर्तींची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे यावर्षी जवळपास आम्ही अडीच लाख गणेश मूर्ती परदेशात पाठवणार आहोत.
निमेश दादा, मराठी माणसाने उद्योग करायचा म्हटलं तर एक मानसिकता झाली की जाऊन आपण फक्त पगार कमवायचा, परंतु तुम्ही हे पाऊल उचललं, आज यशस्वीरित्या ही वाटचाल करत आहात. सुरुवातीचा काळ आणि आता जे आपले मराठी उद्योजक उद्योग क्षेत्रामध्ये येऊ इच्छित असतात त्यांना काय सांगाल?
नवतरुण उद्योजकांना मी हाच संदेश देईल की एखाद्या व्यवसायामध्ये तुम्ही जेव्हा एंटर करतायत तर त्या व्यवसायासाठी लागणारे जे स्किल्स आहेत, त्या व्यवसायासाठी लागणारा जो तुमचा अभ्यास आहे किंवा त्याच्यासाठी लागणारे तुमचे प्लॅनिंग्स आहेत, या गोष्टीकडे व्यवसाय सुरू करण्याआधी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. तुमच्या स्वतःकडे काय स्किल्स आहेत आणि आणि तुम्ही काय शिकलेले आहात आणि तुमच्याकडे किती ॲबिलिटी आहे आणि तुमच्या या स्किल्समधून तुम्ही काही चांगलं क्रिएट करू शकता, तर अशाच ठिकाणी तरुणांनी जायला हवं. अदरवाईज शिक्षण एकीकडे घेणार आणि व्यवसाय दुसरा सुरू करणार, मग त्याच्यामध्ये लॅक ऑफ इन्फॉर्मेशन म्हणतात व्यवसायामध्ये, म्हणजे माहितीची कमतरता. तर माहितीची कमतरता असल्यामुळे कुठेतरी व्यवसायाला आपल्याला त्रास होतो. त्यामुळे तुमच्याकडे जे नॉलेज आहे, जे तुमच्याकडे आर्ट आहे, त्याचा पुरेपूर वापर करा आणि मग व्यवसायात या. व्यवसायात येताना तुम्ही जे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करताय तर सर्वप्रथम त्याची मागणी किती मोठ्या प्रमाणावर आहे, लोकांचा त्यामध्ये वापर कसा आहे आणि त्याची डिमांड किती आहे, या तीन गोष्टी देखील लक्षात घेणं फार गरजेचं आहे. अदरवाईज तुम्ही खूप जास्त प्रोडक्शन कराल आणि मग ते प्रोडक्ट विकलंच गेले नाही तर मग तुम्हाला कुठेतरी लॉस फेस करावा लागेल. तर तुम्ही त्या गोष्टी फार महत्त्वाच्या लक्षात घेतल्या पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही एखादा प्रोडक्ट लॉन्च करता आहेत तर त्याचं समजा कॉम्पिटिशन्स काय मार्केटमध्ये, अगोदरच त्या पद्धतीचा प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे का, मग आहे तर त्याचा रेट किती आहे, त्याची क्वालिटी काय आहे किंवा ते लोकांमध्ये त्याची मागणी किती आहे, तर कॉम्पिटिटर्स जे आहेत त्यांचा देखील अभ्यास करणं फार गरजेचं आहे. आणि ते कॉम्पिटिट कॉम्पिटिशन लक्षात घेऊन तुम्ही काही नवीन क्रिएटिव्ह मार्केटमध्ये आणतात जेणेकरून लोक तुमचे प्रोडक्ट्स घेतील, तर या सगळ्या गोष्टींना पण लक्ष देणं फार गरजेचं आहे. मागणी आणि लोकांमधलं वापर या दोन गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमचं उत्पादन केलं पाहिजे.
नक्कीच आपण चिंतामणी क्रिएशनचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष निमेश प्रभू जनवाड यांच्याशी संवाद साधलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर आत्ता हे संपूर्ण गणपती मूर्ती, या गणेश मूर्ती ज्या आहेत त्या परदेशवारीला निघालेल्या आहेत आणि मोजके हातावरती मोजण्या इतके देश जर सोडले तर संपूर्ण जगभरात चिंतामणी क्रिएशनच्या मूर्त्या ज्या आहेत त्या जात असतात. आणि आता हा कंटेनर आपण बघू शकतो, या ठिकाणी परदेशवारीला जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. समुद्रमार्गे हा प्रवास होत असतो आणि आता त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण संकल्पना राबविण्यात आलेली ते चिंतामणी क्रिएशनचे सर्वे सर्वा संस्थापक अध्यक्ष निमेश जनवाड यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. ठाणे जिल्ह्यातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.